नमस्कार, आर्ट ऑफ cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे बिना पाकाचे मेथीचे लाडू तयार करणार आहे. तर आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये आजारसुद्धा झपाट्याने वाढतात. तर या सर्व आजारावरती रामबाण उपाय म्हणजे मेथीचे लाडू फायदेशीर ठरतात. तर हे मेथीचे लाडू बनवत असताना आपण यामध्ये गुळाचा वापर करणार आहे, तेही पाक न बनवता. तर हे मेथीचे लाडू सर्व आजारावरती फायदेशीर ठरतात. जर का आपण हे मेथीचे लाडू हिवाळ्यामध्ये बनवून खाल्ले तर आपल्याला या मेथीच्या लाडूचा वर्षभर शरीराला फायदा होतो. तर खास करून हिवाळ्यामध्ये कंबरदुखी आणि सांधेदुखीचा आपल्याला जास्त त्रास होतो, तर हे लाडू त्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. चला तर recipe ला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर का माझ्या चॅनेलवर पहिला वेळेस आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर या वाटीच्या मापाने येथे मी अडीच वाटी गहू हे मोजून घेतलेले आहे. गॅस चालू करून मंद आचेवरती आपल्याला येथे हे गहू भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपल्याला हे गहू साधारणतः सात ते आठ मिनिटं भाजून घ्यायचे आहे. पावसामुळे गव्हामध्ये थोडाफार दमटपणा आलेला असतो किंवा ओलावा असतो, तो निघून जायला हवा म्हणून आपण येथे गहू भाजून घेणार आहे. गहू भाजून घेतल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकून राहतात. तर येथे आता आपले गहू छान भाजून झालेले आहे. भाजून घेतलेले गहू आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर सुरुवातीला आपण गहू ज्या वाटीने मोजून घेतले आहे त्याच वाटीने आपण येथे एक वाटी मेथीसुद्धा मोजून घेतलेली आहे. तर आता आपल्याला येथे मेथी जास्त भाजायची नाही, फक्त एक ते दोन मिनिट आपण मंद आचेवरती ही मेथी भाजून घेणार आहे. जर का मेथीचे दाणे जास्त भाजले गेले तर मेथीचे लाडू हे जास्त कडू होऊ शकतात, म्हणून आपल्याला येथे मेथी जास्त भाजायची नाही. भाजून घेतलेले गहू आणि मेथी आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतर चक्कीवरून दळून आणायचं आहे किंवा तुम्ही ही मेथी मिक्सरमधून सुद्धा बारीक फिरवून घेऊ शकता. तर येथे मी गव्हाचा वापर केलेला आहे, तुम्हाला हवा तर तुम्ही घरातील कणिकचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. पण मी येथे गहू हे भाजून घेतलेले आहे. भाजून घेतलेल्या गव्हाचा पीठ आपण तयार करून घेतल्यामुळे लाडू खायला छान लागतात. तर तुम्ही माझ्या या पद्धतीने एक वेळेस नक्की लाडू करून बघा. तर येथे आता आपली मेथी ही भाजून झालेली आहे. मेथी थंड झाल्यानंतर गहू आणि मेथी आपण चक्कीवरून दळून आणणार आहे. तर आता आपण ही कढई येथे अगदी हलकी गरम करून घेतलेली आहे. तर आता आपण या कढईमध्ये दोन ते तीन चमचे खसखस टाकून घेणार आहे आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला येथे खसखस भाजून घ्यायची आहे. अगदी दोन मिनिट आपल्याला येथे ही खसखस भाजून घ्यायची आहे. तर येथे आता आपली खसखस चांगली भाजून झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता या कढईमध्ये आपण थोडं तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण पाऊण वाटी बदाम घेतलेले आहे, ते यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर हे बदाम आपण तेलामध्ये चांगले दोन मिनिटं तळून घेऊ.
तेलामध्ये आपण हे बदाम भाजून घेतल्यामुळे हे छान फुलल्या जातात आणि भाजून घेतलेले आपण आता हे बदाम एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर या कढईमध्ये शिल्लकचं तेल आहेच, तर या तेलामध्ये आपण पाव वाटी घेतलेले काजूसुद्धा भाजून घेऊ. तर येथे आपल्याला हे काजूसुद्धा दोन मिनिटंच तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे. भाजून घेतलेले काजूसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कढईमध्ये उरलेल्या तेलामध्येच आपण पाव वाटी गोडंबी आणि पाव वाटी अक्रोडसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. तर येथे आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजण्यासाठी जास्त तेल लागत नाही. फक्त हे ड्रायफ्रूट्स भाजत असताना किंवा तळत असताना आपल्याला तेल हे जास्त गरम करून घ्यायचं नाही. मध्यम आचेवरती आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. गोडंबी आणि अक्रोडसुद्धा आपल्याला दोन मिनिटं तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स आणि गोडंबी चांगली भाजून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता आपण यामध्ये शंभर ग्रॅम डिंकाचा वापर करणार आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण थोडा थोडा डिंक हा तळून घेऊ. फक्त डिंक तळत असताना आपल्याला मध्यम आचेवरती डिंक हा तळून घ्यायचा आहे. डिंक तेलामध्ये तळत असताना डिंक हा दुप्पट किंवा तिप्पट फुलला जातो आणि तळून घेतलेला डिंक आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता या कढईमध्येच आपण किसून घेतलेलं खोबरंसुद्धा भाजून घेऊ. तर येथे मी पाव किलो खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर येथे आपण खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे, त्यामुळे आपण यामध्ये तेलाचा वापर न करता हे खोबऱ्याचा किस आपण असंच भाजून घेणार आहे. खोबऱ्याच्या किसला छान असा सोनेरी रंग येईल तोपर्यंत आपल्याला खरपूस असं हे खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. तर खोबऱ्याचा किस आपल्याला इथे हा चांगलाच भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे लाडू जास्त दिवस टिकून राहतात आणि लाडवाला वास येत नाही. तर बराच वेळ आपण खोबऱ्याचा किस करून डब्यामध्ये भरून ठेवतो आणि बराच दिवस राहू दिला तर त्याला जसा वास सुटतो ना तसाच या लाडवाला सुद्धा वास येतो. म्हणून आपल्याला इथे खोबरं हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला इथे खोबऱ्याचा खीस भाजून घ्यायचा आहे, नाहीतर खोबऱ्याचा खीस हा जळू शकतो. भाजून घेतलेला खोबऱ्याचा खीस आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता या कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून यामध्ये आपण दीड वाटी खारीक पावडर टाकून घेणार आहे. अगदी मंद आचेवरती आपल्याला ही खारीकची पावडर दोन मिनिटं चांगली भाजून घ्यायची आहे. चुकून जरी गॅस मोठा करून आपण खारीकची पावडर भाजायला घेतली म्हणजे खारीकची पावडर ही लवकर जळते. अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला ही खारीकची पावडर मंद आचेवरती गॅसवर भाजून घ्यायची आहे. तर ही खारीकची पावडर मी दुकानातून विकत आणलेली आहे. तर येथे आता आपली खारीकची पावडर भाजून झालेली आहे. एका ताटामध्ये काढून आपण ही थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. सुरुवातीला आपण ज्या वाटीने काजू बदाम मोजून घेतले आहे त्याच वाटीने मी येथे एक वाटी तेल मोजून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी येथे अडीच वाटी गव्हाचं पीठसुद्धा मोजून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण गहू भाजून घेतलेले आहे, तर ते पीठ दळून आणल्यानंतर त्यातील मी अडीच वाट्या गव्हाचं पीठ येथे मोजून घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये आता आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मंद आचेवरती आपल्याला हे पीठ पाच ते सहा मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि हे पीठ जळायला नको म्हणून आपल्याला सराट्याच्या सहाय्याने हे पीठ सारखं सारखं हलवून घ्यायचं आहे.
सुरुवातीला आपण हे पीठ भाजायला घेतलं तेव्हा हे पीठ अगदी घट्ट होतं आणि पाच ते सहा मिनिटं हे पीठ भाजून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हे पीठ छान असं मऊसूत झालेलं आहे. याचा अर्थ असा की आपलं पीठ येथे छान असं भाजलं गेलेलं आहे. भाजून घेतलेलं पीठ आपण एका पसरट ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तर आता या कढईमध्ये मी अर्धी वाटी तेल टाकून घेतलेलं आहे. वाटीच्या मापाने मी येथे दीड कप हे मेथीचं पीठ मोजून घेतलेलं आहे. तर येथे तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मेथीचं पीठ हे कपाच्या मापाने किंवा वाटीच्या मापाने सुद्धा मोजून घेऊ शकता. आणि मंद आचेवरती आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण मेथी भाजून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला येथे पीठ हे जास्त भाजण्याची गरज नाही. मेथीचं पीठ जर का जास्त भाजलं गेलं तर मेथीचे लाडू खायला जास्त कडू लागू शकता, म्हणून आपण येथे हे पीठ एक ते दोन मिनिटच भाजणार आहे. तर आता हे भाजून घेतलेलं पीठसुद्धा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आणि मेथीचं पीठ आपण एका भांड्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता हे पीठ गरम आहे म्हणून आपण हे पीठ थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ आणि पुढची तयारी करू. तर सर्व साहित्य आता आपलं इथे भाजून झालेलं आहे आणि भाजून घेतलेलं सर्व साहित्यसुद्धा आता आपल्या इथे थंड झालेलं आहे. तर आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी येथे बदाम असे हे जाडसर फिरवून घेतलेले आहे आणि काजूसुद्धा आपल्याला असे जाडसर फिरवून घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये बारीक करायचं, म्हणजे यामध्ये छान असं बारीक होते. गोडंबी आणि अक्रोडसुद्धा आपण असंच थोडं जाडसर फिरवून घेतलेलं आहे. तर येथे मी खोबरं हे खिसून घेतलेलं आहे, त्यामुळे मी येथे हे मिक्सरमध्ये फिरवणार नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही हे मिक्सरमधून थोडंफार फिरवून घेऊ शकता. अगदी मिक्सर चालू बंद करून तुम्ही येथे हा खोबऱ्याचा खीससुद्धा मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता, पण मी येथे खोबऱ्याचा खीस हा असाच वापरणार आहे. यानंतर आपण तळून घेतलेला डिंक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तर सुरुवातीला आपण भाजून घेतलेले खसखससुद्धा आपण यामध्येच टाकून घेऊ. आता आपण डिंक आणि खसखससुद्धा मिक्सरमधून चांगलं बारीक फिरवून घेऊ. तर सर्व साहित्य आता आपण येथे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता या कढईमध्ये अर्धी वाटी तेल गरम करून यामध्ये आपण खिसून घेतलेला गूळ टाकून घेऊ. तर हे लाडू बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो गुळाचा वापर करणार आहे. आणि हे मेथीचे लाडू खायला जर का तुम्हाला थोडे गोड जास्त आवडत असतील तर यामध्ये तुम्ही गुळाचा वापर थोडा जास्त करू शकता. तेलामध्ये गूळ लवकर विरघळला जातो म्हणून आपण येथे तेलामध्ये गूळ हा विरघळून घेणार आहे. गूळ तेलामध्ये विरघळेल एवढंच आपल्याला यामध्ये तेलाचा वापर करायचा आहे. गूळ तेलामध्ये विरघळायला जास्त वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनिटांमध्येच गूळ छान तेलामध्ये मिक्स होतो. मंद आचेवरती मी गूळ विरघळायला ठेवलेला आहे, तोपर्यंत मी पुढची तयारी करून घेणार आहे किंवा आपण ही तयारी सुरुवातीलाच करून ठेवली तरीसुद्धा चालेल. तर सर्व साहित्य आपण येथे बारीक करून घेतलेलं आहे, ते आपण सर्व साहित्य या पिठामध्ये टाकून घेऊ आणि भाजून घेतलेली खारीकसुद्धा आपल्याला यामध्येच टाकून घ्यायची आहे. आणि यामध्येच आपण आता अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून घेऊ आणि खिसून घेतलेला अर्धा चमचा आपण यामध्ये जायफळ टाकून घेऊ. आणि आता हे सर्व साहित्य आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तर या भांड्यामध्ये खाली गव्हाचं पीठ आणि मेथीचं पीठ आहे. तर आपल्याला हे सर्व साहित्य यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि दुसरीकडे आपला गूळसुद्धा छान विरघळला गेलेला आहे. विरघळलेला गूळ आपण आता तयार करून घेतलेल्या मिश्रणामध्ये टाकून घेऊ. गूळ या मिश्रणामध्ये टाकून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला गूळ या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर येथे गूळ हा गरम असल्यामुळे आपल्याला मिश्रण हे सराट्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण हलकंसं थंड झाल्यानंतर आपल्याला हाताने सुद्धा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण हलकंसं गरम असेल तेव्हाच आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहे. जर का हे मिश्रण पूर्ण थंड झालं तर याचे लाडू करायला जमत नाही, म्हणून आपल्याला हे मिश्रण थोडं गरम असतानाच आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहे.
आणि जर का तुम्हाला कदाचित हे मिश्रण थोडंफार ड्राय वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडं तेल गरम करून टाकून घेऊ शकता. अगदी सहजपणे हे लाडू बनवून तयार होतात.
मध्यम आकाराचे आपल्याला इथे हे लाडू तयार करून घ्यायचे आहे. थंडीमध्ये तुम्ही एक लाडू जरी खाल्ला तरी तुमच्या शरीराला या लाडूचा खूप फायदा होणार आहे. तर असे हे शक्तिवर्धक बहुगुणी मेथीचे लाडू तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हे लाडू एक ते दीड महिना अजिबात खराब होत नाही. तुम्हाला माझ्या recipe आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.